आज आपण अंबजोगा येथील शासकीय विषया वगैरे या ठिकाणी आहोत मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लाडकी भीम या धर्तीवरती एक भाऊ एक योजना काढली त्याच्यामध्ये मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांची नेमणूक संपूर्ण राज्यामध्ये केलेली आहे आणि याचा लढा घेऊन आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे कार्यकर्तात ते बालाजी पाटील चाकोडकर आपल्यासोबत आहेत आपण चर्चा करणार आहोत काय सांगाल सर काई काई की आपण बघतोय की तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी योजना काढली त्याच्यामध्ये पहिले सहा महिने दिले पुन्हा पाच महिने दिले आणि पुढे परीक्षा काय नाही काय प्रतिक्रिया निवडणुकीच्या अगोदर काढलेली ही जुबला योजना होती हे आता लक्षात येत आहे तुमच्या प्रश्नामध्येच उत्तर आहे सहा प्लस पाच चा कार्यकाळ संपलेला आहे आणि या प्रशिक्ष प्रशिक्षित बेरोजगारांना पुन्हा सरकारनं वाऱ्यावर सोडण्याचं काम केलेलं आहे या सरकारला आपल्या माध्यमातून मी इशारा देतो की राज्यातल्या या युवकांना त्यांच्या एज्युकेशन नुसार राईट टू सर्विस हा ऍक्ट या सभागृहामध्ये तुम्ही आणा आणि या राज्यातल्या तरुणांना त्यांच्या शिक्षणाप्रमाणे त्यांना नोकरी द्या काम द्या रोजगार द्या अशा प्रकारची विनंती करतोय जर करता राज्य सरकार राज्यातल्या बेरोजगार तरुणांना रोजगार कायमस्वरूपी देण्यामध्ये जर चाल दखल करणार असेल तर या सरकारला पडताभोई थोडी केल्याशिवाय राहणार नाही आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या बेरोजगारांच्या डोळ्यासमोर नेपाळ करत आहे हे लक्षात घेतलं पाहिजे जर करता राज्य सरकार जर या तरुणांना जर न्याय देणार नसेल तर आपल्या राज्यात सुद्धा नेपाळ सारखी परिस्थिती उद्भवू शकते हे आपल्या माध्यमातून मी सरकारला इशारा देतोय येत्या पाच ते सहा तारखेला नाशिक या ठिकाणी फार आंदोलन होणार आहे कशी पुढची कुंभमेळ्याच्या अगोदर प्रशिक्षित प्रशिक्षणार्थ्याचा बेरोजगारांचा कुंभमेळा आम्ही नाशिकमध्ये घेत आहोत आणि या नाशिक मधून या पवित्र भूमीमधून राज्य सरकारला इशारा देतोय कि आमच्या या प्रशिक्षणा प्रशिक्षित प्रशिक्षण घेतलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना युवक आणि युवतींना कायमस्वरूपी रोजगार देण्याचा निर्णय तात्काळ घ्या अन्यथा आम्ही आमचं आंदोलन अधिक तीव्र करू आज राज्यामध्ये परिस्थिती सगळीकडे सरकारच्या विरोधात वारे आहे हे एवढे युवक आणि युवती जर या सरकारच्या विरोधात गेली तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये या सरकारमधल्या लोकांचा सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही हे मी सांगतो अशा पद्धतीने आपण बघू शकतो की होते बालाजी पाटील चाकूरकर नेहमी सांगितलेलं आहे ये की येत्या इलेक्शन मध्ये किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जर या रोजगार बेरोजगारांना न्याय जर दिला नाही तर धडा शिकवण्याचं काम या ठिकाणी करणार आहे तर कॅमेरामॅन समीर रंजित घाडगे केच आमदार